महाराष्ट्राचा अभिमान, महाराष्ट्र दिनमान.
या महाराष्ट्राच्या अस्तित्वासाठी, मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी ही भांडणं आणि हे वाद आणि या सगळ्या गोष्टी अत्यंत क्षुल्लक आहेत, अत्यंत क्षुल्लक आहेत. त्याच्यामुळे एकत्र येणं आणि एकत्र राहणं यात काही मला फार कठीण गोष्ट आहे अशातलं मला वाटत नाहीये.
अगदी किरकोळ भांडणं, तुम्ही बाहेर गेल्यानंतर बातमी वाचल्यानंतर कळेल मी किरकोळ भांडणाचा संदर्भ काय आहे. किरकोळ भांडणं बाजूला ठेवायला मी सुद्धा तयार आहे आणि मी सुद्धा सर्व मराठी माणसांना या हितासाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी, मराठीसाठी एकत्र येण्याचं आवाहन करतोय.
मी जे काही वाद आहे ते मिटवायला तयार आहे. त्याच्यावरती उद्धव साहेबांचं असं म्हणणं आहे, कोणताही वाद आणि भांडण नाही आणि असलं तर मिटवायला वेळ लागत नाही.
महाराष्ट्राच्या भल्यासाठी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र यावं अशी भूमिका दोन्हीकडच्या कार्यकर्त्यांनी वेळोवेळी मांडली आहे. त्यांना त्या संदर्भात आवाहनही केलं, परंतु ठाकरे बंधूंनी त्याला प्रतिसाद दिला नाही. नाही म्हणायला एकदा राज ठाकरे यांनी टाळीसाठी हात पुढे केला होता, परंतु त्याला उद्धव ठाकरे यांच्याकडून प्रतिसाद मिळाला नाही. आता मात्र राज ठाकरे यांनी भूमिका मांडली आणि त्याला उद्धव ठाकरे यांनी प्रतिसाद दिला आहे. त्यामुळं महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलेलं आहे. दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येऊ शकतात अशा चर्चा सुरू झाल्या आहेत. खरंच ठाकरे बंधू एकत्र येऊ शकतात का? त्यांची आजवरची वाटचाल कशी राहिली आहे याची चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. नमस्कार, मी विजय चोरमारे, आपण पाहताय महाराष्ट्र दिनमान. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी महाराष्ट्राच्या भल्यासाठी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेसोबत एकत्र येण्यास कोणतीही अडचण नसल्याचे संकेत दिले आहेत. महाराष्ट्राच्या हितापुढे आमची भांडणं वाद क्षुल्लक असल्याचं राज ठाकरे यांनी एका मुलाखतीत म्हटलंय. दिग्दर्शक महेश मांजरेकर यांनी ही मुलाखत घेतली. आता उद्धव ठाकरे यांनी या राज ठाकरे यांच्या विधानाला सकारात्मक प्रतिसाद दिलाय. कामगार सेनेच्या मेळाव्यात बोलताना उद्धव ठाकरे म्हणाले, मी सोबत येण्यास तयार आहे, माझ्याकडून सगळी भांडणं मिटली, पण माझी एक अट आहे, माझ्यासोबत जाऊन हित आहे की भाजप सोबत जाऊन हित आहे ते आधी ठरवा.
या महाराष्ट्राच्या अस्तित्वासाठी, मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी ही भांडणं आणि हे वाद आणि या सगळ्या गोष्टी अत्यंत क्षुल्लक आहेत, अत्यंत क्षुल्लक आहेत. त्याच्यामुळे एकत्र येणं आणि एकत्र राहणं यात काही मला फार कठीण गोष्ट आहे अशातलं मला वाटत नाहीये.
अगदी किरकोळ भांडणं, तुम्ही बाहेर गेल्यानंतर बातमी वाचल्यानंतर कळेल मी किरकोळ भांडणाचा संदर्भ काय आहे. किरकोळ भांडणं बाजूला ठेवायला मी सुद्धा तयार आहे आणि मी सुद्धा सर्व मराठी माणसांना या हितासाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी, मराठीसाठी एकत्र येण्याचं आवाहन करतोय.
पण माझी अट एक आहे, पण तेव्हा पाठिंबा द्यायचा, आता विरोध करायचा, मग परत तडजोड करायची, हे असं नाही. महाराष्ट्राचं हित, मग त्याच्या आड जो कोणी येईल त्याचं स्वागत मी करणार नाही, त्याला मी घरी बोलवणार नाही, त्याच्या घरी मी जाणार नाही, त्याचं आगत स्वागत, त्याच्याबरोबर पंक्तीला बसणार नाही, हे पहिले ठरवा आणि मग महाराष्ट्र हिताच्या गोष्टी करा.
राज ठाकरे यांनी टाळीसाठी हात पुढा केलेला असताना उद्धव देखील टाळी देण्यास पुढे आल्याचं चित्र आहे. दोन्ही ठाकरेंच्या विधानामुळे त्यांच्या एकत्र येण्याची चर्चा रंगली. आता शिवसेना मनसेच्या कार्यकर्त्यांमध्ये त्यामुळे उत्साह संचारल्याचं पाहायला मिळत आहे. आता राज ठाकरे यांनी 2006 मध्ये शिवसेना सोडून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना केली. तेव्हापासून या दोन्ही भावांच्या वाटा वेगळ्या आहेत. दोघंही स्वतंत्र राजकीय मार्गावर चालत राहिले, परंतु काही प्रसंगी त्यांच्या एकत्र येण्याच्या शक्यतेवर चर्चा झाल्या. वेळोवेळी महाराष्ट्राच्या, विशेषतः मुंबईच्या राजकारणात या चर्चा होत राहिलेल्या आहेत. आता आपण कालानुक्रमानं अशा कोणत्या घटना घडल्या होत्या, कोणत्या वेळा होत्या ज्यावेळी राज आणि उद्धव एकत्र येण्याच्या चर्चा झाल्या, परंतु त्यातून फारसं काही निष्पन्न झालं नाही, ते बघूया. 2006 मध्ये राज ठाकरे यांनी शिवसेना सोडून मार्च मधल्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची म्हणजे मनसेची स्थापना केली. शिवसेनेत उद्धव ठाकरे यांची कार्याध्यक्ष म्हणून झालेली नियुक्ती आणि पक्षात त्यामुळे राज यांना अपेक्षित महत्व मिळत नव्हतं. त्यामुळे ठाकरे बंधूंमधील राजकीय दरी रुंदावत चालली होती. त्याची परिणती म्हणजे बाळासाहेब ठाकरे यांच्या हयातीत राज ठाकरे यांनी शिवसेना सोडण्यात झाली. 2019 मध्ये विधानसभा निवडणुकीपूर्वी राज ठाकरे यांनी बेरोजगारीसारख्या मुद्द्यावर स्वतंत्रपणे आंदोलन केली. त्यावेळी राज ठाकरे यांनी भाजप आघाडीच्या विरोधात पर्यायाने काँग्रेस राष्ट्रवादीच्या बाजूने प्रचार केला होता, तर उद्धव ठाकरे यांची शिवसेना त्यावेळी भाजप सोबत युतीत होती. 2021 मध्ये पुन्हा एकत्र येण्याच्या चर्चा सुरू झाल्या होत्या. म्हणजे 25 जानेवारी 2021 रोजी बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आयोजित एका कार्यक्रमात राज आणि उद्धव ठाकरे एकत्र आले होते. कौटुंबिक जवळीकीमुळे पुन्हा एकदा राजकीय युतीच्या शक्यतेवर चर्चा झाल्या होत्या, परंतु त्यावेळी कोणतंही ठोस पाऊल दोन्ही बाजूनी उचललं गेलं नाही. 2022 मध्ये एकनाथ शिंदे यांच्या बंडामुळे शिवसेनेत फूट पडली आणि उद्धव ठाकरे यांचं पर्यायानं महाविकास आघाडीचं सरकार कोसळलं. त्यानंतर पुन्हा एकदा ठाकरे गट आणि मनसे यांच्यात युतीच्या शक्यतेवर चर्चा सुरू झाल्या. काही कार्यकर्त्यांनी आणि समर्थकांनी सोशल मीडियावर आणि सार्वजनिक मंचावर दोघांनी एकत्र यावं अशी मागणी केली. याच वर्षी दादरला मनसेचे एक पदाधिकारी लक्ष्मण पाटील यांनी एक बॅनर लावलं होतं, ज्यामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणाचा चिखल झाला आहे, राज साहेब उद्धव साहेब आता तरी एकत्र या असं कळकळीचं आवाहन केलं होतं. या बॅनरमुळं युतीच्या चर्चांना पुन्हा एकदा उधाण आलं, परंतु प्रत्यक्षात नेहमीप्रमाणे काहीही घडलं नाही.
2023 मध्ये जुलैमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली. अजित पवार शरद पवार यांची साथ सोडून भारतीय जनता पक्षासोबत सरकारमध्ये सामील झाले. महाराष्ट्राच्या राजकारणात अस्थिरता निर्माण झाली आणि राज ठाकरे उद्धव ठाकरे यांच्या युतीच्या चर्चा पुन्हा सुरू झाल्या. म्हणजे दरवेळी महाराष्ट्राचा अस्थिर झाला, महाराष्ट्रात मोठी राजकीय घडामोड घडली की दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार अशा प्रकारच्या चर्चा सुरू व्हायच्या. 4 जुलै 2023 ला राज ठाकरे यांनी पुण्यात पत्रकारांशी बोलताना सांगितलं की उद्धव यांच्याशी आपली कोणतीही राजकीय चर्चा झाली नाही. त्याचवेळी उद्धव यांच्या मातोश्री निवासस्थानी ठाकरे गटाची बैठक झाली आणि त्याच बैठकीत सुद्धा युती संदर्भात कोणतंही ठोस पाऊल उचललं गेलं नाही. म्हणजे 2024 मध्ये एकत्र येण्यासंदर्भात ज्या काही चर्चा झाल्या होत्या त्यातून काही निष्पन्न झालं नाही. दरम्यानच्या काळात एकदा मनसेच्या अभिजित पानसे यांनी संजय राऊत यांची भेट घेतली होती. त्यानंतर संजय राऊत यांनी युतीच्या चर्चावर ज्या सुरू झाल्या होत्या त्यावर प्रतिक्रिया देताना शिवसेना स्वबळावर लढेल, कोणत्याही म्हणजे दोन्ही दगडावर पाय ठेवून राजकारण करणार नाही असं म्हटलं होतं. त्यामुळे पुन्हा एकदा या युतीच्या शक्यतांच्या चर्चेना धक्का बसला होता. 9 जुलै 2023 राज ठाकरे यांचे पुत्र अमित ठाकरे यांनी थेट युतीच्या चर्चेवर भाष्य केलं होतं. ते म्हटले होते की दोन भावांपेक्षा एक भाऊ म्हणजे राज ठाकरे स्वतंत्रपणे मजबूत आहे, त्यामुळे युतीची शक्यता त्यावेळी पुन्हा मावळली होती. 16 जुलै 2012 ला आपल्याला आठवत असेल, साधारण 13 वर्षापूर्वीची घटना आहे. उद्धव ठाकरे यांची प्रकृती अचानक बिघडली, त्यांना लीलावती रुग्णालयात दाखल केलं. तेव्हा राज ठाकरे महाराष्ट्राच्या दौऱ्यावर निघाले होते. ते अचानक परत फिरले, ते दौरा सोडून मुंबईत आले आणि उपचार झाल्यानंतर राज ठाकरे यांनी आपल्या स्वतःच्या गाडीतून उद्धव ठाकरे यांना मातोश्रीवर नेऊन सोडलं होतं. त्यावेळी सुद्धा राजकीय विरोध असला तरी दोन्ही भावांच्यातला जो व्यक्तिगत जिव्हाळा आहे तो दिसून आलेला होता. विशेषतः राज ठाकरे यांच्या बाजूने एक अटॅचमेंट दिसून आली होती. त्यावेळी सुद्धा दोघांच्या एकत्र येण्याच्या चर्चा सुरू झाल्या होत्या, परंतु उद्धव ठाकरे यांनी त्यानंतरही आपला ताठरपणा कमी केला नव्हता. 2017 मध्ये आपल्याला आठवत असेल अशाच चर्चा सुरू झाल्या होत्या. त्यावेळी उद्धव यांचा पक्ष एकसंध होता. शिवसेना राज्यातील सरकारमध्ये भाजप सोबत होती. मुंबई महापालिकेत मात्र शिवसेना आणि भाजप स्वबळावर लढले. या निवडणुकीच्या आधी राज ठाकरे यांनी पुढाकार घेऊन टाळीसाठी हात पुढे केला होता, पण त्यावेळी उद्धव ठाकरे यांनी त्याला प्रतिसाद दिला नव्हता किंवा सरळ सरळ तो टाळीसाठी पुढे केलेला हात त्यांनी झिडकारला होता. 2024च्या निवडणुकीपूर्वी पुन्हा एकदा या चर्चा सुरू झाल्या. त्या संजय राऊत यांनी त्यावेळी स्पष्ट केलं होतं की मनसेसोबत कधीही चर्चा झालेली नाही. त्यांनी राज आणि उद्धव यांचं कौटुंबिक नातं एकत्र असलं तरी राजकीय मार्ग वेगळे असल्याचं नमूद केलं होतं. नोव्हेंबर 2024 मध्ये विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान माहीम मतदारसंघात राज ठाकरे यांचे पुत्र अमित ठाकरे हे निवडणुकीला उभे होते. त्यांच्या विरोधात ठाकरे गटानं महेश सावंत यांना उमेदवारी दिलेली होती. यावेळी राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेवर उर्दूमधून पत्रकांनी मुस्लिम उमेदवार उभे केल्याबद्दल टीका केलेली होती. अर्थात एकनाथ शिंदे यांचाही उमेदवार या मतदान निवडणुकीत उभा होता. म्हणजे राज ठाकरे यांचं महायुतीला समर्थन असताना सुद्धा एकनाथ शिंदे यांचा उमेदवार इथून माघार घेतलेला नव्हता. त्यामुळे अमित ठाकरे यांचा पराभव झाला होता. त्याचवेळी वरळी मतदारसंघातील आदित्य ठाकरे यांच्या विरोधात मनसेनं संदीप देशपांडे यांना उभं केलं होतं. त्यामुळे दोन्ही सेनांच्या मधला म्हणजे जवळीक वाढण्यापेक्षा संघर्ष हा अटीतटीचा बनलेला होता. राज ठाकरे यांची एकनाथ शिंदे यांनी भेट घेतल्यानंतर उद्धव यांना युतीचा प्रस्ताव दिला. त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चेना उधाण आलं. दरम्यानच्या काळात ठाकरे बंधूंच्या या विधानामुळे चर्चा पूर्ण उलट्या दिशेने वळली आहे असं आपल्याला बघायला मिळेल. राज आणि उद्धव ठाकरे यांनी परस्परांना दिलेली ताजी टाळी हा आतापर्यंतचा सर्वात ठोस प्रयत्न दिसतो आहे. तरी सुद्धा त्यांचे राजकीय मार्ग म्हणजे महायुती की महाविकास आघाडी असा जो संभ्रम राज ठाकरे यांच्या बाबतीत आहे आणि त्यांची आता त्यांनी पत्करलेली विचारधारा यामुळं युती प्रत्यक्षात येण्यात काही अडथळे येऊ शकतात. पण आता पुन्हा एकदा दोन्ही ठाकरे एकत्र येण्याची चर्चा सुरू झाली. विशेष म्हणजे आता सुद्धा मुंबई महापालिका निवडणुकीची पार्श्वभूमी आहे. दोन ठाकरे एकत्र आल्यास त्याचा फटका निश्चितपणे एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाला बसू शकतो. मुंबई महापालिकेतलं उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचं वर्चस्व संपवण्यासाठी भारतीय जनता पक्षानं कंबर कसले. भाजपला राज ठाकरे सोबत हवेत, पण त्यांना थेटपणे सोबत घेण्यात ही भाजपला अडचण आहे. कारण राज यांनी उत्तर भारतीयांच्या बद्दलची जी भूमिका घेतली ती भारतीय जनता पक्षासाठी महापालिका निवडणुकीत अडचणीची आहे. कारण मुंबईमध्ये उत्तर भारतीयांची मतं निर्णायक आहेत. त्याशिवाय आता शालेय शिक्षणात हिंदीची सक्ती पहिलीपासून हिंदीची सक्ती करण्याचा विषय आहे, त्या विरोधातही राज ठाकरेंनी ठोस भूमिका घेतली आहे. ती भारतीय जनता पक्षासाठी अडचणीची आहे. एक गोष्ट खरी की आताची परिस्थिती म्हणजे सध्याचा काळ हा दोघांनाही एकत्र येण्यासाठी पोषक आहे. महापालिकेची निवडणूक ऑक्टोबरमध्ये होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. म्हटलं तर तशी ती तोंडावर आली आहे. अशा परिस्थितीत ही टाळी आता जर वाजली नाही तर भविष्यात ती लवकर वाजण्याची शक्यता दिसत नाही. ठाकरे बंधू एकत्र येण्याची ही चर्चा कशी वळणे घेते, टाळी कशी वाजते आणि तिचा आवाज दिल्लीपर्यंत पोहोचल्यावर तिथून कशी प्रतिक्रिया येते हे पाहावं लागणार आहे. धन्यवाद.